गेल्या वर्षी 773वा क्रमांक पटकावून यूपीएससीमध्ये उत्तीर्ण झालेल्या प्रांजल पाटीलनं यावर्षी पुन्हा एकदा यूपीएससीची परीक्षा दिली आहे आणि 124वा क्रमांक पटकावलाय. खरं तर प्रांजल अंध आहे म्हणून गेल्या वर्षी तिला रेल्वेमध्ये नोकरी नाकारण्यात आलेली होती. मात्र प्रांजलनं आपली जिद्द सोडली नाही, ती प्रयत्न करत गेली आणि यावर्षी तिनं यूपीएससीच्या परीक्षेत 124वा क्रमांक मिळवलाय. आणि प्रांजलच्या या यशाविषयी तिच्याशी बातचीत केलेली आहे आणि जाणून घेतले आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत कदम यांनी.
कोशिश करने वालों की हार नहीं होती या उक्तीचा प्रत्यय पुन्हा एकदा प्रांजल पाटीलनं आपल्या सर्वांना दाखवून दिलेला आहे. मागच्या वर्षी पहिल्याच प्रयत्नामध्ये तिनं UPSCच्या परीक्षेमध्ये 773वा रँक मिळालेला होता आणि यावर्षी परत एकदा 124व्या रँकनं ती उत्तीर्ण झालेली आहे. खरं तर व्यवस्थेला चपराक देण्याचं काम देखील तिनं केलेलं आहे. स्वतः डोळ्यांनी अंध असली तरी व्यवस्थेचे डोळे उघडण्याचं काम देखील तिनं यावेळी केलेलं आहे. कारण मागच्या वेळी तिला हवी असलेली पोस्ट, इंडियन रेल्वे अकाउंटची जी पोस्ट होती ती द्यायला रेल्वेनं नकार दिला होता. कारण पूर्णपणे अंध असल्यामुळं आम्ही तुम्हाला ही सर्व्हिस देऊ शकत नाही अशा पद्धतीचं एक अतिशय असंवेदनशील असं उत्तर रेल्वे विभागानं प्रांजलला दिलेलं होतं. एकीकडं या व्यवस्थेशी असं झगडत असतानाच परीक्षेची जी तयारी आहे ती देखील तिला करावी लागत होती आणि या सगळ्या अडथळ्यांना पार करत ती आज 124व्या रँकनं उत्तीर्ण झालेली आहे दुसऱ्या प्रयत्नामध्ये. खरोखरच अतिशय कौतुकास्पद असं हे यश आहे प्रांजलचं. आपण तिच्याशी बातचीत करूयात. प्रांजल, खरं तर मागच्या वर्षीपासून तुझा हा सगळा प्रवास आम्ही अगदी डोळ्यादेखत बघतोय. मागच्या वर्षी आपण इंटरव्ह्यू केला होता आणि आता परत एकदा ती संधी आम्हाला मिळते. यावेळी तुझा रँक आणखीन सुधारलेला आहे, कुठंतरी व्यवस्थेचे देखील डोळे उघडण्याचं तू काम केलेलं आहेस.
Yes, actually thank you so much. जे तुम्ही सांगितलं की आधी मला मागच्या वर्षी रेल्वे अकाउंट सर्व्हिस मिळालेली आणि जेव्हा ती मला नाकारली गेली ती त्याची बातमी मला माझी डिसेंबरमध्ये जेव्हा माझी रिटन एक्झामिनेशन चालू होती, जी खूप महत्त्वाची असते, म्हणजे ती ह्या परीक्षेत कोणता रँक मिळेल, तुमचं सिलेक्शन होईल की नाही हे सगळं ठरवणारी जी मेन्सची एक्झाम असते डिसेंबरमध्ये, ते पेपर चालू असताना मला ही बातमी कळाली आणि म्हणजे मला नेमकं कळतच नव्हतं की मग आता काय करू, नेमकं उद्यासाठी फोकस करू, म्हणजे मला काहीच कळत नव्हतं, कारण की माझं तिकीट बुक झालेलं जिथे मला ट्रेनिंगसाठी जायचं होतं. आणि पण मला असं वाटतं आता रिझल्टमुळे असं कळतंय की म्हणजे मी ते चांगले मॅनेज केला तो आठवडा.
म्हणजे ज्यावेळी परीक्षा चालू होती त्याच वेळी तुला रेल्वेकडून अशा पद्धतीची उत्तरं येत होती, ही सर्व्हिस आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. त्यामुळं खरोखर म्हणजे तुझ्या मनाची घालमेल आता आम्ही समजू शकतो. आता तू हे सगळं पार केलेलं आहेस, पण एका मोठ्या दिव्यातून त्याच्यामुळे सामोरं जावं लागलं.
हां, नक्कीच. म्हणजे जेव्हा माझ्याबरोबर सगळे दुसरे पेपर लिहिणारे एकतर ते रिलॅक्स करत असतील किंवा दुसऱ्या दिवसाचा अभ्यास करत असतील, जे काय असेल. आणि मी त्यावेळी ह्या टेन्शनमध्ये की नेमकं हे झालं काय आणि कळायला पण मार्ग नव्हता. कारण की ऑफिस आवर जे असतात ना, म्हणजे 9 ते 5 मध्ये माझे पेपर असायचे. त्याच्यानंतर कुठून तपास काढू? मग नंतर कोण प्रत्येक वेळी कोणाला तरी सांगणार की अरे उद्या ना तू फोन करून असं असं सगळं विचार. म्हणजे मी एक मेल लिहायची की हे हे प्रश्न तू त्यांना विचार आणि मग पुन्हा संध्याकाळी आल्यावर ह्या प्रश्नांची उत्तरं घेत होती. पण एक माझ्यासाठी एक चांगली गोष्ट ही झाली की ह्या परीक्षेमध्ये, खरं ही सगळ्यांना खूप वाईट गोष्ट वाटते की ह्या परीक्षेमध्ये आम्हाला अजिबात ब्रेक मिळत नाही. रोज आमचे 2 पेपर, रोज 2 पेपर. पण ही गोष्ट माझ्यासाठी अशासाठी फायद्याची झाली की मला वाईट किंवा चांगला विचार करायला वेळच नाही मिळाला.
तू त्या सतत परीक्षेचाच विचार करत राहील.
हां, म्हणजे बेसिकली विचार करायलाच वेळ मिळाला नाही. कारण की येऊन झोपायचं, दुसऱ्या दिवशी जायचं. बस. पण मला एका पेपरच्या आधी एक दिवस गॅप मिळाला आणि तेव्हा मला एकदम जाणवायला लागलं. कारण की दुसऱ्या दिवशी दुसरा पेपर संपताच मला निघायचं होतं वडोदऱ्याला, माझं ट्रेनिंग जिथे होणार होतं. त्यामुळे नेमकं तिकीट कॅन्सल करणं आणि घरी कळवणं की तुम्ही नका येऊ, आता मला हॉस्टेल वेकेट नाही करायचंय, हे सगळं म्हणजे मला त्याच दिवसात मॅनेज करावं लागलं.
अतिशय सुंदर उत्तर आहे तुझी मुलाखतीमधले. शेवटचा प्रश्न, आता तू या सर्व्हिसमध्ये प्रवेश करतेस, काय नेमकं तुला बदलायचं आहे आणि काय नेमकं डोळ्यासमोर आहे आत्ता दिसतंय?
मला खूप काही गोष्टी बदलायच्या आहे आणि इनफॅक्ट जेवढं आधी माहिती होतं त्याच्यापेक्षा अजून जास्त जास्तीत जास्त कळत गेलंय. सगळ्यात आधी तर ऑफकोर्स आपल्या समाजाने, आपल्या देशाने खूप प्रगती केली आहे हे मान्य आहे, पण अजून खूप काही करायचं आहे. म्हणजे समानता ही जवळजवळ म्हणजे समानता नाही आहे की म्हणजे आपण प्रयत्न करतोय ऑफकोर्स, खूप सारे खूप मार्ग आहेत, पण कुठे ना कुठे म्हणजे ती अगदी शाळेच्या लेव्हलपासून सुरू होते विषमता, आणि ती कितीही प्रयत्न केला तर ती पुढे झळकते, दोन व्यक्तींच्या परफॉर्मन्समध्ये झळकतेच झळकते. तर मला ही विषमता कमी करायची आहे आणि विषमता कमी करायची आणि म्हणजे एक प्रोत्साहन आणि एक प्रत्येकामध्ये विश्वास जागवायचा आहे की यार प्रत्येक व्यक्ती एक युनिक आहे, म्हणजे आपण एक व्यक्ती आहे. मी म्हणजे कोणासारखी असली पाहिजे असं म्हणजे माझ्याकडून अपेक्षित नसलं पाहिजे किंवा कोणाकडून अपेक्षित नसलं पाहिजे. आणि तसं जर झालं तर म्हणजे प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या दृष्टीने एवढी प्रगती करेल आणि म्हणजे आपल्या समाजाने म्हणजे खूप प्रगती होईल ॲक्च्युली.
प्रांजल, तुला अतिशय म्हणजे पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा, कारण तुझा हा सगळा प्रवास जो आहे तो आमच्यासाठी देखील खूप प्रेरणादायी असा आहे. तर ही होती प्रांजल पाटील आणि अतिशय प्रेरणादायी असा प्रवास आहे. खरं तर नुकतेच 12वीचे रिझल्ट्स वगैरे लागलेले आहेत आणि जे लोक अपयशांना खचून जातात त्यांच्यासाठी अतिशय मूर्तिमंत असं उदाहरण आहे प्रांजल पाटीलचं. आपल्या अंधत्वावरती मात करत तिने UPSCच्या परीक्षेत यश मिळवलं. मागच्या वर्षीची तिची लढाई खरं तर दुहेरी होती. एकीकडं व्यवस्थेशी तिला झगडायचं होतं, जी तिची हक्काची पोस्ट होती ती तिला का मिळत नाहीये यासाठी तिचा लढा सुरू होता आणि दुसरीकडं परत एकदा एका देशातल्या अवघड अशा परीक्षेची तयारी देखील करायची होती आणि ही दोन्ही लढाईवरती ती आता जवळपास यशस्वी झालेली आहे. 124व्या रँकनं लवकरच ती आपल्याला IAS Pranjal Patil म्हणून देखील भेटू शकते. कॅमेरामॅन CK सिंगसह प्रशांत कदम, ABP माझा, नवी दिल्ली.
तेव्हा प्रांजलने व्यवस्थेच्या डोळ्यातही अंजन घातलेलं आहे. प्रांजलच्या आत्मविश्वासाला खरं तर सलाम आणि तिच्या पुढच्या वाटचालीसाठी तिला खूप खूप शुभेच्छा.